मथुरा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये सात जण पाहतात. चौदा बैल आहेत, सात ड्रायव्हर आहेत. ड्रायव्हरांचा कस आता पणाला. कोण होतोय फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? लढत झाली, आड्याल होते बाबान आणि लक्ष आणि पर्याल होता कल्याण दोंदलगावकर. दोघात लढत झाली, त्या लढतीचा निकाल. वळवा सेमी सहा वळवा.
या सेमी फायनल सहा लावून घ्यायचे. सहा मध्ये एकला नवनीतन खिल्लार गोसंवर्धन केंद्र मिराज कैलासवासी सतीश उर्फ हरिभाऊ वासुदेव देशपांडे कोळेवाडी. दोन ला कुमारी शिवन्या गणेश सस्ते शिवनेरी अमोल सस्ते सिद्धनाथ ज्योतिर्लिंग प्रसन्न शांताई लॉन्स निरगुडी. तीन वरती प्रकाश पहलवान आरवी. चार वरती कुमारी तस्मिया जमीर सय्यद मधवापूर दिलावरबाई कोरेगाव सय्यद सर सातारा. पाच वरती बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. सहा वरती मोहम्मद अली अमीर शेख रिस्क ग्रुप कराड विंग.
होय.
आणि सात वरती धीरज चौधरी खारघर रायफल नकऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सातारा. हा सेमीफायनल या मैदानातला सहा सोडायचा आहे.
सेमी फायनल पाचचा निकाल, सेमी फायनल पाचचा निकाल. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री बाळवा प्रसन्न भोजलिंग प्रसन्न धनश्री दीप गुटुगुडे जांभुळणी अमृता एकनाथ पाटील कल्याण दोंदलगावकर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. मालक बैलाची नावं सांगून जा तेवढी. वाळा सेमी सहा वाळा. सहा मध्ये एकला मणे आणि मुंगा, दोन वरते दरुजकर, तीन नंबर वरती पक्ष आणि अर्जुन, चार नंबर वरती पेढा आणि बदाम, पाच नंबर वरती सुंदर आणि राजा, सहा नंबर वरती बादल आणि सर्जा आणि सात नंबर वरती रायफल आणि राजा. असा या मैदानातला सेमी सहा.